राष्ट्रवादी पक्षातील विलिनीकरणाबद्दलची चर्चा सध्या राज्यभरातून कार्यकर्त्यांकडून होती आणि अशाच वेळी एक व्हिडिओ सकाळपासून सोशल मीडिया आणि बाकीच्या सगळ्याच माध्यमांवर प्रसारित होताना पाहायला मिळतो, ज्या व्हिडिओमध्ये शरद पवार, अजित पवार आणि दोन्हीही राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते आहेत तर ते पाहायला मिळतात. हा व्हिडिओ जो आहे तो 17 जानेवारी 2026चा असल्याची माहिती आत्ता सध्या मिळताना पाहायला मिळते आणि या व्हिडिओमध्ये जे दिसत आहेत हे सगळे प्रमुख नेते, तर यांची बैठक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलिनीकरणासंदर्भात होती अशी सुद्धा माहिती आता समोर येते. 12 फेब्रुवारीला या दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र होणार होता आणि याची एकत्रित होणार असल्याची घोषणा सुद्धा होणार होती अशी माहिती सध्या समोर येते. मात्र आज शरद पवार यांनी जी पत्रकार परिषद घेतली या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा याबाबतचा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता, मात्र त्यांनी याबाबत काहीही माहिती नसल्याचं सांगितलं होतं. जयंत पाटील आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांची या राष्ट्रवादी विलिनीकरणासंदर्भातली चर्चा झाली होती, मला याबद्दलची कुठलीही माहिती नाही असं वक्तव्य शरद पवार यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. यासोबतच दोन्ही राष्ट्रवादी या एकत्रित होणार का हा प्रश्न उपस्थित होत असताना मात्र शरद पवार गटाचे जे काही नेते असतील किंवा जे काही कार्यकर्ते असतील तर त्यांच्याकडून हा मुद्दा उचलला जातो, यावर सारखं सारखं वक्तव्य केलं जात आहे. आपण पाहिलं जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांचं निधन झालं आणि त्यानंतर तेव्हापासूनच दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता आणि हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणारच असं सुद्धा बोललं जात होतं. पण ह्या जोर जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आपल्याला जास्त पाहायला मिळत होता आणि अजित पवार गटाकडून मात्र याबाबतचा कुठलंही वक्तव्य केलं जात नव्हतं. त्यामुळे नक्की आता राष्ट्रवादी दोन्ही एकत्रित होणार का हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे आज आणखी एक महत्त्वाचं वक्तव्य शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत केलं, ते म्हणजे Sunetra Pawar या आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, याबाबत मला कुठलीही माहिती नसल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलं होतं. पार्थ पवार जे आहेत तर ते शरद पवार यांच्या भेटीला गेल्याचं पाहायला मिळत आहे. गोविंद बागेमध्ये शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर अगदी काही वेळापूर्वी आता Ajit पवारांचे चिरंजीव हे शरद पवारांच्या भेटीला गेल्याचं समजतंय. मग आता या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होती आणि शरद पवार हे Sunetra Pawar यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीला जाणार का, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आणि जर Sunetra Pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तर यानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार का, राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार का, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अजय गांगुडेसह मी मोना येनपुरे, Civic Mirror.